अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अ ब क ड करावं अशी मागणी मातंग समाजाच्या वतीने क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या माध्यमातून शासनाकडे करण्यात आलेली आहे. आणि याचाच विचार करून शासनाने एक समिती देखील स्थापन केलेली आहे. ती समिती आता अभ्यास करणार आहे. परंतु या मागणीवरून मातंग समाज आणि बौद्ध यांच्यामध्ये एक थोडासा वादविवाद व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि असंही म्हटलं जाते की मांग समाजाने आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला कधीही पाठिंबा दिलेला नाही किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व यांनी कधीही मान्य केलेलं नाही. पण हा निष्कर्ष अतिशय चुकीचा आहे असं मला वाटतं. अनेक याचे संदर्भ आहेत. अनेक संदर्भाच्या माध्यमातून आपल्याला हे सांगता येऊ शकतं की मांग समाजाने देखील बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ॲक्सेप्ट केलेली आहे आणि मांग समाजाच्या अनेक लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला पाठिंबाही दिलेला आहे. हालाकी ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मांतर करत होते त्यावेळेस मांग समाज बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत नव्हता हे जरी तेवढंच वास्तव असलं तरी नंतरच्या कालखंडामध्ये अनेक लोक आहेत ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि धर्मांतर देखील केलेलं आहे. पण केवळ धर्मांतर केलं म्हणून त्यांचा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला पाठिंबा मिळतो अशातला काही भाग नसतो. आणि ज्या लोकांनी धर्मांतर केलेलं आहे त्यांचं देखील योगदान काही आंबेडकरी चळवळीमध्ये कमी नाही आहे. याच्यामध्ये अनेक नाव आपल्याला घेता घेण्यात येण्यासारखे आहेत, जसं की जिजा आहेत ज्यांना आपण एकनाथराव आव्हाड असं म्हणतो. त्याचबरोबर जी एस दादा कांबळे आहेत, त्यांनी देखील धर्मांतर केलेलं आहे. आणि इतकंच नाही तर त्यांनी अनेक लोकांना बौद्ध धर्माकडे चला असा नारा देखील दिलेला आहे. आणि म्हणून बा बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ संपूर्णच मांग समाजाने नाकारली असा त्याचा अर्थ होत नाही. मांग समाजामधील असे बरेचसे लोक आहेत की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं नेतृत्व स्वीकारलेलंही आहे आणि त्यांनी त्या चळवळीला वाहून देखील घेतलेलं आहे. आणि मग त्यातलेच मी तुम्हाला एक दोन नावं सांगितली, पण अशी बरीचशी नावं आहेत ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला ॲक्सेप्ट केलेला आहे, स्वीकारलेला आहे आणि त्याच माध्यमातून पुढची वाटचाल देखील त्यांनी ठरवलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दोन संघटनांच्या बाबतीमधली चर्चा करणार आहोत. एक संघटना तर आपल्याला माहितच आहे की जी एकनाथराव आव्हाड यांनी सुरू केलेली होती आणि ती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी यशस्वीही केली. आपण ज्यावेळेस एकनाथराव आव्हाडांचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की त्यांचं जे काही आत्मचरित्र आलेलं आहे, जग बदल घालून निघाव, या आत्मचरित्रामधले त्यांनी जवळपास सगळीच जी त्यांची चळवळ आहे, मुवमेंट आहे, ती आपल्याला वाचायला मिळते. पण याच्या व्यतिरिक्त देखील अशा दोन संघटना आहेत ज्यांचा उल्लेख करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये बरेचसे संदर्भ आपल्याला बघता येऊ शकतात. मी एका पुस्तकामधले संदर्भ तुम्हाला आज सांगणार आहे की या दोन संघटनांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला कशा प्रकारे वाहून घेतलेलं आहे आणि या दोन संघटनांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशिवाय किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाशिवाय आपल्याला पर्याय नाही असं देखील म्हटलेलं आहे. आणि मग या दोन चळवळीचा ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की या दोन्ही चळवळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व मान्य केलेलं दिसतंय.
या दोन्ही चळवळीचे नेतृत्व करत असताना हे दोन्ही नेते हे जे मांग समाजामधून आलेले समोर आहेत, परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व नाकारलेलं नाही, तर ते स्वीकारलेलं आहे. एका पुस्तकामध्ये doctor B S B S Somvanshi sir असं म्हणतात की या दोन ज्या मुवमेंट आहेत या दोन मुवमेंटनी बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि ते त्यांच्या पुस्तकामध्ये मांग समाजाच्या चळवळीचा कृतीबंध या पुस्तकामध्ये ते असं म्हणतात, आजचा विचार केला तर लहुजी सेना पूर्णपणे आंबेडकरवादाकडे झुकली आहे. जय भीमशिवाय अस्पृश्यांचा परिणामी मांगाचा उद्धार नाही याचे महत्त्व त्यांना पटले आहे. म्हणून त्यांनी आता सर्व अस्पृश्यास व त्यातल्या त्यात मांग समाजास चलो बुद्ध की ओर असा नारा दिला आहे. येत्या एक वर्षात एक लाख मांग बांधवास बौद्ध धर्माची दीक्षा देण्याचा संकल्प सेना नायक जी एस कांबळे यांनी सोडला आहे. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून गावोगावी प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत व मांगवाड्यातील प्रत्येक घरावर निळा झेंडा लावण्याचा एक कलमी कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. अलीकडे म्हणजे गेल्या नऊ वर्षापासून सेनानायक जी एस कांबळे यांनी लहू शक्ती या नावाचे मासिक चालू केले असून त्यातून आंबेडकरवाद ते आपल्या समाजास समजावून सांगत आहेत. परिणामी बरेच आंबेडकरवादी लोक त्यांनी आपल्या भोवती जमवली आहेत. इतका बदल या संघटनेत झाला असून लोकांचे सहकार्यही या संघटनेस मिळत आहे. विशेष म्हणजे आता दादांनी धर्मांतर करून ते बौद्ध झाले आहेत व त्यांच्या अंकाचेही त्यांनी नामांतर करून तथागत असे नाव केले आहे. इतका टोकाचा बदल त्यांच्यात आता झालेला आहे. बघा, मांग समाजामधून समोर आलेले जी एस दादा कांबळे यांनी आपल्याला माहिती आहे की परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळीमध्ये त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांनी जे लहुजी शक्ती नावाचं लहू शक्ती नावाचं जे मासिक सुरू केलं होतं ते मासिक त्यांनी घराघरापर्यंत पोहोचवलं आणि लोकांना बौद्ध धर्माकडे चला असा नाराही दिला. अंतिम टप्प्यामध्ये त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षाही घेतली. अनेक लोकांना, मांग समाजातील अनेक लोकांना त्यांनी दीक्षाही दिली आणि शेवटी लहू शक्ती या मासिकाचं नाव बदलून त्यांनी तथागत असं केलं. इतका मोठा बदल या व्यक्तीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि बदलाच्या प्रोसेसनं चालणारी ही व्यक्ती आज आपल्यात नाही आहे, परंतु त्यांची चळवळ ही थोडीशी थंडावलेली जरी असली तरी त्यांनी जो बदल केलेला आहे तो बदल आजच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे. दुसरा एक संदर्भ याच पुस्तकामध्ये प्राध्यापक सोमवंशी सरांनी दिलेला आहे. ते म्हणतात, मातंग समाजाची आणखी एक संघ महत्त्वाची संघटना म्हणजे प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांचा दलित महासंघ. या संघटनेचे वैशिष्ट्य म्हणजे ही संघटना फक्त मांग समाजापुरती मर्यादित नसून त्याने अनेक जातींना या संघटनेत एकत्र बांधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी संघटनेच्या विचारात आंबेडकरवाद स्वीकारला. जय भीम बरोबरच जय भारत हे अभिवादनाचे प्रतीक दिले. निळा झेंडा प्रतीक मानून स्वीकारला. दलित पॅंथरप्रमाणे आक्रमकता व्यक्त करण्यासाठी सिंह हे प्रतीक निवडले.
सकटे हे प्राध्यापक असल्यामुळे त्यांनी आपल्या संघटनेस वैचारिक बेस दिला. त्यांच्या संघटनात्मक भूमिकेत तात्विक अधिष्ठान असायचे. जसे कराडच्या प्रीती संगमावरील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास त्यांनी तात्विक विरोध केला. असे बरेचसे भूमिका सकटे सरांनी आतापर्यंत घेतलेल्या आहेत. प्राध्यापक सकटे हे नाव आपल्या सगळ्यांचं परिचित आहे. त्यांनी जरी दलित महासंघ असं नाव प्रयोग केलेला असला तरी याच्यामध्ये फक्त दलितच आहेत अशातला भाग नाही आहे. पण अस्पृश्यांचा उद्धार आपल्याला करता आला पाहिजे, दलितांचा उद्धार आपल्याला करता आला पाहिजे, या अनुषंगाने अनेक लोकांना त्यांनी या संघटनेमध्ये बांधलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी जे त्यांच्या संघटनेला नाव दिलेलं आहे दलित महासंघ आणि नारा स्वीकारलेला आहे जय भीम जय भारत असा त्यांनी नारा स्वीकारलेला आहे. प्राध्यापक सकटे सरांनी जे काम समाजामध्ये केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. खरं तर जे अबकडची जी काही समिती नेमण्यात आलेली आहे अभ्यासासाठी, त्या समितीमध्ये प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सरांचंही नाव आहे. ते अभ्यास पूर्ण मांडणी करतील, अभ्यास करतील याच्या आणि काय योग्य आहे हे शेवटच्या टप्प्यामध्ये सांगतीलच. पण हा जो काही निष्कर्ष आपण काढतोय की आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मातंग समाजाने कधीही पाठिंबा दिलेला नाही किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व मातंग समाजाने स्वीकारलेलं नाही, हा निष्कर्ष चुकीचा आहे. त्याच्यामुळं जर जरी काही लोक आरक्षणाचं अबकड अशी करा अशी मागणी करत असले तरी त्यांनी ती विचारपूर्वक केली पाहिजे. एकनाथ आव्हाड असतील, प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर असतील किंवा जी एस दादा कांबळे असतील, अशा अनेकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण असा डायरेक्ट निष्कर्ष नाही काढू शकत की मांग समाजाने बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ कधी स्वीकारलेली नाही. अनेक लोक याच्यामध्ये आहेत आणि त्यांनी धर्मांतरही केलेलं आहे. केवळ धर्मांतरच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला त्यांनी वाहून देखील घेतलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही फक्त एकट्या बौद्धांची नाही तर ती अनेक जातींनी एकत्र येऊन लढलेली चळवळ आहे आणि आजही ते लढत आहेत. काही मोजके लोक जरी आरक्षणाचं अबकड करा अशी मागणी करत असले तरी अनेकांचं म्हणणं असंही आहे की अबकड करणं हे चुकीचं असेल आणि मांग समाजाला जर स्वतंत्र आरक्षण दिलं तर ते टिकेल की नाही हे देखील सांगता येत नाही. त्याच्यामुळे मांग समाजाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आरक्षणाचं अबकड झालं पाहिजे का? झालं तर ते कुठल्या आधारावरती झालं पाहिजे आणि आरक्षणाचं अबकड झाल्यानंतर खरोखरच त्याला त्याचा फायदा मांग समाजाला होईल का? त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे या चळवळीमध्ये अनेक असे शिलेदार आहेत ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये मांग समाजाचा देखील वाटा मोठ्या प्रमाणामध्ये राहिला आहे. त्याच्यामुळं मांग समाजाचं देखील योगदान आपल्याला विसरता येण्यासारखं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि या पुस्तकातले जे संदर्भ आहेत हे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेले आहेत. असे बरेचसे संदर्भ या पुस्तकामध्ये आलेले आहेत. हे पुस्तक नक्की वाचा. इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.